शिवनगर गावातील मान्य श्री किशोर सुकऱ्या भंडारी साहेब यांच्या निवासस्थानी बाप्पाचे आगमन झाले आहे. तसेच अनेक नातेवाईक व मान्यवरांची बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणे उपस्थित असते. तसेच मान्य श्री किशोर सुकऱ्या भंडारी साहेब, माजी सरपंच शिवनगर चौधरपाडा, तसेच DY फाउंडेशनचे खजिनदार, तसेच माननीय श्री किशोर सुकऱ्या भंडारी साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज गणपतींना 10 दिवस झालेले आहेत आणि गणपतीच्याबद्दल शुभेच्छा द्यायचं म्हणजे एवढंच आहे की या सणामध्ये उत्सव साजरा करताना काही गोष्टी आपण निदर्शनात घेतल्या पाहिजेत किंवा त्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. कारण या सणाच्या वातावरणामध्ये काही गोष्टी प्रदूषणकारक असतात, जसं गुलाल, फटाक्याची आतिषबाजी. कारण फटाक्यापासून लहान मुलांना खरोखर धोका असतो. कारण आणि दुसरं ध्वनी प्रदूषण म्हणजे DJ, तर त्या DJपासून लहान मुलांना तर थोडे लांबच ठेवायला पाहिजे. कारण प्रत्येक स्त्रीला या गणेश मिरवणुकीमध्ये आनंद लुटायचा हौस असते. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीनी त्याची पण काळजी घ्यायची आहे. आणि आपल्या मौल्यवान वस्तू असतात, दागिने, मोबाईल्स वगैरे, या गोष्टींपासून आपण पण सावध राहायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आज सर्वांना मी गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि गणपतीचरणी प्रार्थना करतो की माझ्या महाराष्ट्राला देवा आणि माझ्या शेतकऱ्याला सुखी ठेव आणि आनंदात ठेव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
प्रथम यंदा गणपती बाप्पाचं आगमन झाला, त्या वतीने मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो की खरोखरच यावर्षी जो गणपती उत्सव साजरा झाला तो मोठ्या आनंदाने उत्सव साजरा झालेला आहे आणि आता बाप्पाची जाण्याची वेळ आलेली आहे. आज बाप्पाचा जाण्याचा दिवस आहे, परंतु मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की बाप्पाला नाचत वाजत गाजत न्या, परंतु प्रदूषणाच्या बाबतीत थोडा विचार करा. ज्याप्रमाणे आमचे DY फाउंडेशनचे संस्थापक दयानंदजी चोरगे साहेब यांनी मध्ये सांगितले, बाईट दिली होती की आपण ज्या वेळेला गणपती बाप्पाला आणाल किंवा घेऊन जाल त्या वेळेला प्रदूषणावर जरा लक्ष द्या. गुलाल तुम्ही उधळू नका. गुलालाच्या ऐवजी तुम्ही पुष्प फुलं वा देवाला अर्पण करा आणि फटाकेबाजी, फटाक्याची आतिषबाजी करू नका. वास्तविक त्यांचा एकदम बरोबर आहे. याच मी इच्छितो नागरिकांना सांगू शकतो की जास्तीत जास्त तुम्ही हौस मौज मजा करा, परंतु कोणाला विजाबाधा होईल अशी करू नका आणि बाप्पाचा विसर्जन थाटामाटाने करा, परंतु गुलाल आणि फटाकेबाजी करू नका बिलकुल. प्रदूषणावर लक्ष द्या. धन्यवाद.
माननीय DY foundation Maharashtra राज्य NGO संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे. ही स्पर्धा आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वापरली. त्याच्यामध्ये असं होतं, काही लोकांना अजून त्याची कल्पना नव्हती आणि दुसरी गोष्ट, गावातून 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा आम्ही 3 ट्रॉफ्या ठेवलेल्या. त्याच्यानंतर लोणार गटातून 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर हे नंबर काढलेले आहेत दयानंद चोरगे साहेबांनी. आणि 19 तारखेला त्यांच्या घरी पूजा आहे. त्या पूजेनिमित्ताने सर्वजण तिथे येतील आणि त्यांच्या बक्षिसं घेऊन जातील. आणि याच्यामध्ये अजून लोकांना त्याची कल्पना नसल्यामुळे आम्हाला तेवढे व्हिडिओज, फोटोज आले नाही. पुढच्या वर्षी मी नागरिकांना आवाहन करतो तर तुम्ही जास्तीत जास्त आम्हाला फोटो, व्हिडिओ, अनंत कोळे, मी किशोर भंडारी आणि आमचे DY फाउंडेशनचे सभासद आहेत, कोणाला पण तुम्ही व्हिडिओ, फोटो पाठवा आणि आम्ही ते आमच्या प्रशिक्षक आहेत प्रकाश केने, तसेच देवराज महाराज, राज अमृते, तुकाराम बजागे यांच्यापर्यंत आम्ही पोचवायचा नक्कीच प्रयत्न करू. कारण ही स्पर्धा नाही, ही आपली संस्कृती आहे. इको फ्रेंडली डेकोरेशन ही आपली संस्कृती आहे, ही आपल्याला टिकवणं हे गरजेचं आहे. कारण आपली मुलं कुठेतरी भरकटली जात आहेत, तर ती आपणच आपण या दयानंद चोरगे साहेबांचं जे मोलाचा याच्यात वाटा आहे, खरोखर मी दयानंद चोरगे साहेबांना धन्यवाद देतो का त्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण त्यांनी मोठ्या प्रमाणे बजेट ठेवला आणि त्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे. कारण लहान मुलांना आताच आपण शिकवण नाही दिली तर आपल्या हाताच्या पुढे जाणार आहेत. कारण आता जग याच्या पलीकडे चाललेलं आहे, तर त्याच्यामुळे आता आपली संस्कृती टिकवायला पाहिजे. इको फ्रेंडली म्हणजे काय, याच्यात खर्च काही नाही, फक्त एक देखावा चांगला करायचा आहे आणि मुलं आपली त्याप्रमाणे करतील. या या हेतूने दयानंद चोरगे हा विडा उचललेला आहे. आणि स्वर्गीय मोतीराम बालू चोरगे आमचे आदरणीय म्हणजे आमचे मार्गदर्शकच होते ते आणि त्यांचे पुत्र दयानंद मोतीराम चोरगे आणि दयानंद चोरगे यांचे पुत्र युवा नेता वीरेन चोरगे हे सुद्धा आता याच्या लोणार आमने गटामध्ये आमच्या सर्व कार्यामध्ये सहभाग घेत आहेत सातत्याने. आणि मी दयानंद चोरगे यांना धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या प्रकारे ही स्पर्धा राबवली आणि DY फाउंडेशनच्या सर्व सभासदांना मी धन्यवाद देतो एक खजिनदार म्हणून DY फाउंडेशनचा, का सर्व सभासदांनी प्रामाणिकपणे काम केलं. गावागावात जाऊन त्यांना सगळे डेकोरेशनवाल्यांना भेटून गणपतीचं भेट घेऊन आणि त्यांना प्रमाणपत्र तसेच सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आलं. मी प्रथम त्यांना पण धन्यवाद देतो. आणि 19 तारखेला माननीय चोरगे साहेबांची तर पूजा आहे. मी सर्वांना चोरगे साहेबांच्या वतीने आमंत्रण करतो की सर्वांनी सत्यनारायणाची महापूजेला यायचं आहे. धन्यवाद.
योग्य आठावे विठवारी उभा, लावण्य रखमाई तुझी दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परमारिका, करणी बाये भीमा उद्गारी जगा. जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे उकंठी, कासे पीतांबर कस्तूर लाटी. देवा सुहरा नित्येच्या भेटी, कर्ण हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादा छत्रपाला, सुवर्णाची कमले वरमाला गळा. माई रखमाबाई राणी या सकला, ओवाळी तो राजा विटवाचा बला. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागे माझे सोडून या देती. पुण्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णाव किती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती. दर्शन रामाचे.
मुक्ती केशवाची नामदेव माधवाची नामदेव नावे मानिती जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा आणि वल्लभा राईच्या वल्लभा तुला जय देव. आरती साई बाबा सौख्य देवा विसावा विसावा आरती साई बाबा स्वरूपी आहे रंग मुख्य नरनावी डोळा रंग डोळा रंग आरती साई बाबा जया मनी जैसा बाबा दया तैसा अनुभव भगवती ऐसा तुझी भाव तुझी भाव आरती साई बाबा जय मानवा आरती साई बाबा कलियुगी अवतार तो परमानंदार स्वामी दत्त दिगंबर दिगंबर आरती साई बाबा. 18 दिवसे गुरुवार भक्त करी वारी पावया भय भय निवारी भय निवारी आरती साई बाबा. सेवा देवा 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 आरती साई बाबा.
साधू संत मन वेदला माझा, वेदला माझा, आरती साई बाबा. गायन करी, गायन करी, आरती साई बाबा. आरती तुकारामा, सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती. पाय लागावी आम्हा, लागावी आम्हा, आरती तुकारामा. तू ये रे बा साई बाबा, ये रे बा साई बाबा, तू ये रे बा साई बाबा, साई बाबा, शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. साई बाबा, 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 साई बाबा. आई बाबाला ताण लागले, बाल गेला पाण्याला. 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 दशरथाने बाण मारला श्रावण बालाला. बाण मारला श्रावण बालाला. दशरथाने बाण मारला श्रावण बालाला. दशरथाने बाण मारला श्रावण बालाला. साई बाबा, साई बाबा, साई बाबा, साई बाबा.
माझा बुडाला.